डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहत्या शहराच्या विकासाला गतिरो गतिरोधक लागले होते. त्यामुळे हुतात्मा चौक ते पंधरा चारी दरम्यान या चितळी रोडला सतरा ते अठरा स्पीड ब्रेकर टाकण्यात आले होते. त्या स्पीड ब्रेकरमुळे अनेक नागरिकांचे ॲक्सिडेंट झाले होते, कारण की ते जे स्पीड ब्रेकर त्या ठिकाणी टाकले होते त्या ब्रेकरवरती कुठल्याही प्रकारचे त्यांनी जो पट्टा मारायला पाहिजे तो पट्टा त्या ठिकाणी मार मारला नसल्यामुळे नागरिकांना ते समजत नव्हते की या ठिकाणी ब्रेकर आहे की नाही. त्यामुळे अनेक अपघात देखील झाले होते. त्या अपघातानंतर न्यूज सेव्हन्टीन मार्फत एक आवाज उठवला गेला होता आणि त्या स्पीड ब्रेकर काढण्याबाबत आम्ही प्रशासनाला विनंती केली होती. तदनंतर आज खरंच या न्यूज सेव्हन्टीनचा इम्पॅक्ट झाला आहे, कारण की आता आपण बघितलं तर या ठिकाणी स्पीड ब्रेकर काढायला या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि जे स्पीड ब्रेकर या ठिकाणी टाकले होते सतरा ते अठरा ते या या ठिकाणी काढणं काढत काढत म्हणजे काढले असल्याचे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. या ठिकाणी काही नागरिकांनी, स्थानिक नागरिकांनी या स्पीड ब्रेकर काढ काढावे यासाठी आम्ही आवाज उठवला, मात्र त्यांनी आम्हाला या ठिकाणी स्पीड ब्रेकर काढू नका असं देखील या ठिकाणी विरोध केला होता. मात्र आम्ही आमच्या मुद्द्यावरती ठाम होतो आणि नागरिकांना जो काही त्रास होत होता त्या त्रासाला दूर करण्यासाठी आम्ही आमचा आवाज उठवला आणि या कामाला या ठिकाणी सुरुवात झाली आणि ते स्पीड ब्रेकर काढ काढत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे जो नागरिकांना या स्पीड ब्रेकरमुळे जो त्रास होत होता तो त्रास आणि या ठिकाणी दूर केला आणि मोकळा श्वास या ठिकाणी आम्ही नागरिकांना देण्याचा या ठिकाणी प्रयत्न के केला आहे. मात्र अजून एक या ठिकाणी अजून एक जो नगर मनमाड रस्ता आहे त्या नगर मनमाड रस्त्यावरती देखील बिनकामाचे दोन गतिरोधक या ठिकाणी टाकले आहेत. म्हणजे पुलाच्या पलीकडे साकुरी हद्दीमध्ये जे दोन गतिरोधक या ठिकाणी टाकले आहेत ते ठिक त्यावरती देखील ना काही नागरिकांनी आम्हाला फोन केला आहे की त्या ठिकाणी काही नागरिकांना जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचण होत आहे. म्हणजे बिनकामाचे जे गतिरोधक त्या मशिनरी लाईनच्या समोर ज्या ठिकाणी टाकले आहेत सा साकुरीमध्ये ते देखील या ठिकाणी प्रशासनाने प्रशासनाला ती विनंती आहे की आपण देखील त्यावरती त्या मा आमची जी मागणी आहे त्याची दखल घेऊन ते स्पीड ब्रेकर काढून टाकावेत. म्हणजे जे काही नागरिकांना जो त्रास होत होता आणि जो त्रास आता सुरू आहे तो त्या ठिकाणी तो दूर होईल आणि नागरिकांना तो मोकळा श्वास मिळेल. म्हणजे नागरिकांची या ठिकाणी नागरिकांची मागणी आहे की त्या जो साकुरी पुलावरती जे स्पीड ब्रेकर टाकले आहेत त्यामुळे नागरिकांना त्रास होतो, त्यामुळे अपघात होतात, गाडी स्लो झाल्यानंतर त्या ठिकाणी पडतात आणि किंवा जे मागून गाडी येत असते त्या गाडीला समजत नसल्यामुळे ते मागून येऊन धडक बसते. कारण की नागरिक ज्या ठिकाणी पाहता चालतात त्या ठिकाणची मशिनरी लाईन त्या मशिनरीकडे नागरिक बघतात, त्यामुळे अपघात मोठ्या प्रमाणात होतात. ते ती देखील अपघात अपघात थांबवण्यासाठी आपण ती स्पीड ब्रेकर काढावी अशी देखील मागणी नागरिकांची या ठिकाणी केली जात आहे. आणि या सर्व गोष्टीची दखल घेतल्यामुळे आम्ही प्रशासनाचे देखील आभार मानतो. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहाता.